नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाचं उत्तम वजन, रोगप्रतिकारशक्ती, बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी बाळाची उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात कशी काळजी घ्यावी, लहान मुलांसाठी पौष्टिक चविष्ट पदार्थांच्या रेसिपीज, बाळाच्या विकासातील भरपूर महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओज, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी याबद्दलचे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. आज आपण बाळाला गुटगुटीत, तंदुरुस्त, वजनदार आणि बुद्धिमान बनवण्यासाठी बाळाला अधिक पौष्टिक पद्धतीने दूध चपाती कशी द्यावी हे पाहणार आहोत. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नवनवीन पॅरेंट्ससोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना या माहितीचा फायदा होईल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी ही ताजी बनवलेली एक पोळी घेतलेली आहे. एक छोटी पोळी बाळाचा एक वेळीचा आहार म्हणून बास होते. आता मी याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि आता ही दूध चपाती बनवत असताना आपण त्याच्यामध्ये मी 2 खजूर बिया काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडासा गूळ घालणार आहे. बाळाला साखर सुरुवातीला देता येत नाही, परंतु केमिकल विरहित ऑर्गॅनिक गूळ तुम्ही देऊ शकता. त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट पावडर घालत आहे. ड्रायफ्रूट पावडरमध्ये काजू, बदाम, जायफळ, वेलची, अक्रोड असे भरपूर पौष्टिक पदार्थ आहेत. ड्रायफ्रूट पावडर कशी तयार करावी याचाही व्हिडिओ चॅनलवरती आपण पाहू शकता. त्यानंतर मी त्याच्यामध्ये घातलेली आहे दुधाची साय आणि मी आता कोमट दूध घालून हे सगळं मिश्रण 10 मिनिट मुरत ठेवणार आहे. बाळाला कुठलाही पदार्थ देताना तो जास्तीत जास्त पौष्टिक कसा बनवून देता येईल यासाठीचा भरपूर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. म्हणजे बाळाने कमी प्रमाणात खाल्लं तरी अधिक पौष्टिकता त्यातून त्याला मिळेल याची काळजी घेणं गरजेचं असतं. तर याच्यामधून खजूर, दुधाची साय, ड्रायफ्रूट्स, गूळ, दूध, चपाती असे सगळे पौष्टिक पदार्थ बाळाच्या आहारात जातील. याला ड्रायफ्रूट पावडर आणि खजूर गुळामुळे खूप छान चव येते. पदार्थ जर थोडासा गोड असेल, चवीला छान असेल तर मुलं ते पोटभरीने आणि आवडीने खातात. त्यामुळे अशा पद्धतीने जर तुम्ही बाळाला दूध चपाती नियमित दिवसातून एक वेळा देत असाल तर हा पदार्थ बाळाचं छान वजन वाढवण्यासाठी, रोगप्रतिकारशक्ती, बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठीही खूप फायदेशीर आहे. याच्यातून बाळाला कार्बोहायड्रेट, फॅट जातात, भरपूर व्हिटॅमिन आणि मिनरल मिळतात. त्याच्यामुळे एक पूरक आहार म्हणून अशा पद्धतीची दूध चपाती तुम्ही बाळाला नक्की देऊन पहा. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नवनवीन पॅरेंट्ससोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर आणि कमेंट करा. Thank you.